नमस्कार मित्रांनो, प्रसिद्ध मराठी अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचं सोळा ऑगस्ट रोजी निधन झालं. त्यांचं निधन होऊन आता काही दिवस उलटले आहेत, मात्र या दुःखातून त्यांचं कुटुंब अजूनही सावरलेलं नाहीये. अशातच अभिनेत्री तेजस्विनी पंडित हिने तिची भाची कथा हिचा एक भावूक व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये कथा ही ज्योती चांदेकर यांच्या फोटोकडे धाव घेताना दिसत आहे. आजी भूर गेली हे तिला कथाला सांगायचं आहे. गेल्या वर्षी तेजस्विनी पंडित हिची बहीण पौर्णिमाला कन्यारत्न प्राप्ती झाली होती. अनेक वर्षानंतर पौर्णिमाला बाळ होणार म्हणून तेजस्विनी आणि ज्योती चांदेकर या प्रचंड आनंदी झाल्या होत्या. आता ज्योती चांदेकर यांची नात जेमतेम वर्षभराची होत आहे, पण आता आपली आजी आपल्या सोबतच नाही हे सांगताना तेजस्विनीला मात्र भावूक व्हायला झालं आहे. तर अभिनेत्री तेजस्विनी पंडित आणि तिच्या कुटुंबाला या दुःखातून सावरण्याची शक्ती मिळो हीच आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया.